नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वतंत्रता दिन लोणावळ्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोणावळा शहर पोलीस स्टेशन, लोणावळा नगर परिषद, लोणावळा नगर परिषद शाळा क्रमांक 1, 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष यांनी ध्वजारोहण आणि ध्वजवंदन मोठ्या उत्साहात साजरे केले. यात Indian scout guide Lonavala guild यांनी आपला सहभाग नोंदवला. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
सावळे साहेब, आपणास विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करा. राष्ट्रीय
अधिनायक जय हे भारत भाग्य
स्वातंत्र्याचा 79वा जो दिवस आहे तो आपण साजरा करतोय. 79वा वर्ष. आजच्या या दिवशी प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या लोणावळा नगर परिषदेच्या वतीने या शहरातील सर्व नागरिक, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या नगर परिषदेचे सर्व सदस्य, या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आत्ताच आपण भारतीय संविधानाच्या उद्देश पत्रिकेचे वाचन केले. यामध्ये देशाची एकता आणि एकात्मता, देशाची अखंडता या गोष्टीचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. शासनाचा प्रतिनिधी म्हणून आजच्या दिवशी आपल्या भारत देशाची एकता व एकात्मता आणि देशाची अखंडता यासाठी एक नागरिक म्हणून आपण सर्वजण सदैव प्रयत्नशील राहू, हा संदेश आज नागरिकांना शासनाचा प्रतिनिधी म्हणून देण्याचे मला निर्देश आहेत. स्वच्छ सुंदर लोणावळा हा सुद्धा आपण एक नारा दिला. नुकत्याच झालेल्या स्पर्धेमध्ये लोणावळा शहराचा संपूर्ण देशामध्ये 50,000 ते 3 लाख या कॅटेगरीमध्ये प्रथम क्रमांक आला आणि आपला भारत सरकारतर्फे बक्षीस सुद्धा मिळालं. या सर्वाचं श्रेय या शहरामध्ये जे स्वच्छतेचं काम आपल्या लोकप्रतिनिधींनी सुरू केलं आणि त्यांना या शहरातल्या प्रत्येक नागरिकाने जी साथ दिली, या सर्वांचं ते यश आहे. आम्ही त्या यशाचे मानकरी आपले लोकप्रतिनिधी, आपले नागरिक या सर्वांना देतो. आजच्या या दिवशी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या ज्या महान नेत्यांनी प्रयत्न केले, आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं, त्या सर्वांचं आज स्मरण करणं प्रत्येक भारतीय नागरिकाने हे अपेक्षित आहे व अभिप्रेत आहे. तरी आजच्या दिवशी आपणा सर्वांना शुभेच्छा देताना मी आपणा सर्वांना असे एक आवाहन करतो की आजच्या दिवशी आपल्या स्वातंत्र्यासाठी आपल्या ज्या महापुरुषांनी आपलं संपूर्ण आयुष्य दिलं, खूप मोठं योगदान दिलं, तर आज आपण सर्वजण त्यांचे स्मरण करूया. पुन्हा एकदा 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या इथे उपस्थित असलेल्या या शहरातील सर्व नागरिकांना, सर्व लोकप्रतिनिधींना, मीडियाचे लोक आहेत, या सर्वांना नगर परिषद प्रशासनातर्फे आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परंतु थोडंसं कर्तव्याच्या बाबतीत सर्वांनाच जाणीव असली पाहिजे. तरी पण आपण म्हणजे तुम्हाला सर्वांना आजचं काही प्रिचिंगचं हे नाही आहे, म्हणजे आमच्यासाठी प्रिचिंगचं सेशन नाही आहे. तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या देशाने आतापर्यंत केलेली प्रगती आणि उत्तरोत्तर प्रगती करत जावं असंच आपण आता या दिवशी म्हणू शकतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या परत एकदा शुभेच्छा आणि माझे दोन शब्द संपवतो.
पूजा अलीकडे उभी राहा.
मैं स्काउट गाइड फेलोशिप की सेक्रेटरी एंड महाराष्ट्र स्टेट फेलोशिप की भी सेक्रेटरी हूँ. आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. और शाळा क्रमांक 1 और 2 में हमें जो आमंत्रित किया है, उनके लिए आप सभी का धन्यवाद. ये कह के भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
सलामी देंगे, सलामी दो.
हाथ नीचे, एक साथ.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. आजचा दिवस म्हणजे स्वातंत्र्य भारत, आजच्या दिवशी भारत स्वतंत्र झाला आणि त्या स्वातंत्र्याला आपण सलाम करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्र आलो आहोत.
आरंभ है प्रचंड बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी है तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी है तुम गुहार दो. आन बान शान या की जान का उदान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी है तुम गुहार दो. आन बान शान या की जान का उदान, आज एक धनुष के बाण पे उतार.
लोणावळा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ संध्या खंडेलवाल मॅडम, तसेच मनपा शाळा क्रमांक 2 शाळा व्यवस्थापन समितीच्या शिक्षण तज्ज्ञ सौ शिरस्कर मॅडम, स्काउट गाईड लोणावळा हिलच्या अध्यक्षा सौ Ratnaprabha Gaikwad madam, scout guide महाराष्ट्राच्या PRO व पत्रकार सौ श्रावणी कामत मॅडम, स्काउट गाईड महाराष्ट्राच्या सेक्रेटरी हेमलता शर्मा मॅडम, मावळ वार्ताचे पत्रकार आर्यन अडसुळे सर, तसेच स्काउट गाईडचे राजश्री कांबळे व गणेश कांबळे सर.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.